सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 18वा भाग चौथा. अर्जुना, ती निरनिराळी ज्ञानेंद्रिय या कर्माचे तिसरे कारण आहे असे समज. आणि ज्याप्रमाणे एकच पाणी पूर्व पश्चिम वाहणाऱ्या ओघात मिळून वाहू लागले असता ते नदी व नदी या नावाने ओळखले जाते, अथवा शृंगारादी नवरसांच्या अनुरोधाने वागण्यास लागला म्हणजे जसा एकच पुरुष 9 प्रकारचा आहे असे वाटावयास लागते, त्याप्रमाणे प्राणवायूमध्ये जी अखंड क्रियाशक्ती आहे ती एकच शक्ती निरनिराळ्या ठिकाणी वाटली गेली असता निरनिराळ्या नावाची होते. ती क्रियाशक्ती जेव्हा वाचेत येते तेव्हा तीच बोलणे होते व हाताच्या ठिकाणी आली असता देण्याघेण्याचे व्यवहार तीच होते. अर्जुना, पायाच्या ठिकाणी गती तरी तीच होय. नाभिकमलापासून हृदयापर्यंत ओंकाराची स्पष्टता करीत असताना तिलाच शरीरात प्राण असे म्हणतात. मग पुढे त्याच शक्तीच्या हृदयावरच्या येण्याजाण्याच्या क्रियेमुळे तिला उदान असे नाव आहे. खालच्या द्वाराच्या गतीमुळे अपान हे नाव क्रियाशक्तीस मिळाले आहे व व्यापकपणाने ती शक्ती व्यान झाली आहे. भक्षण केलेल्या सर्व रसाने शरीर सारख्या प्रमाणाने ती भरते व कोणत्याही सांध्याचा त्याग न करता सर्व सांध्यांमध्ये ती भरलेली असते. अर्जुना, अशा या व्यापारामुळे मग नंतर त्याच क्रियेला समान असे म्हणतात. आणि जांभई, शिंक, ढेकर असे व्यापार झाले असता ती क्रियाशक्ती नाग, कूर्म, कृकल वगैरे नावांनी निरनिराळ्या रूपात बनते. याप्रमाणे अर्जुना, वायूची ही क्रियाशक्ती एकच आहे, परंतु निरनिराळ्या व्यापारांमुळे जी क्रिया निरनिराळ्या बदललेल्या रूपाची होते ती निरनिराळ्या कार्यामुळे निरनिराळी झालेली वायुशक्ती हेच येथे कर्माचे चौथे कारण आहे असे समज. आणि सर्व ऋतूंमध्ये शरद ऋतू चांगला, त्यातल्या त्यात शरद ऋतूतील चंद्र उत्तम आणि त्या चंद्राला पौर्णिमेचा योग जसा उत्तमच होय. अथवा वसंत ऋतूत बाग जसा आल्हाददायक व त्या बागेत प्रिय मनुष्याचा योग घडेल तर चांगले व त्या योगात जशी इतर उपचारांची प्राप्ती व्हावी. अथवा अर्जुना, कमलाच्या ठिकाणी जसा विकास शोभादायक असतो आणि त्या विकासात देखील जसा परागाचा उठाव विशेष चांगला, जसे वाचेला शोभादायक कवित्व आहे व त्या कवित्वात जशी सुरसतेची बहार असावी व या सुरसतेत ज्याप्रमाणे परमात्मा वर्णनाचा संबंध यावा त्याप्रमाणे मनादी सर्व वृत्तीच्या ऐश्वर्यात जशी एकटी बुद्धीच चांगली आणि बुद्धीला इंद्रियांच्या सामर्थ्याची अपूर्व शोभा आहे, इंद्रियाच्या अधिष्ठात्री देवतांच्या समुदायाची अनुकूलता हीच एक सुदृढ इंद्रियांच्या समुदायाला चांगली शोभा आहे. म्हणून चक्षुरादी 10 इंद्रियांच्या पाठीवर आपल्या अनुग्रहासह सूर्यादी देवतांचा समुदाय आहे. अर्जुना, तो देवतांचा समुदाय हे कर्माचे एक पाचवे चांगले कारण आहे असे समज.
असे देव म्हणाले. याप्रमाणे तुझ्या बुद्धीला पटेल अशा रीतीने हे कर्म म्हणून जेवढे आहे तेवढे सर्व उत्पन्न होण्याची ही पाच प्रकारच्या कारणांची खाण तुला सांगितली, ती ऐक. आता ज्या हेतूच्या योगाने ही पाच कारणरूपी खाण वाढते व मग सर्व कर्माची रचना होते ते पाच हेतू देखील तुला स्पष्ट करून सांगतो. न्यायाला अनुसरून विहित अथवा न्यायाला सोडून निषिद्ध असे जे जे कर्म मनुष्य शरीर, वाणी व मन यांच्या योगाने करीत असतो त्या त्या कर्माचे हे पाच हेतू आहेत. हे पहा, वसंत ऋतू अकस्मात आला तर तो वृक्षवेलींना पालवी उत्पन्न करण्यास कारण होतो. त्या नव्या फुटलेल्या पालवीतून पुष्पांचे गुच्छ दृश्योत्पत्तीला येतात व ती फुले फलांची प्राप्ती करून देतात. अथवा वर्षा ऋतू मेघांना आणतो, मेघांच्या योगाने वृष्टी येत होते आणि वृष्टीमुळे धान्यापासून मिळणाऱ्या सुखाचा भोग होतो. अथवा पूर्व दिशा अरुणाला विते, अरुणाच्या योगाने सूर्योदय होतो व सूर्याच्या योगाने ज्याप्रमाणे सगळा दिवस उजाडतो त्याप्रमाणे अर्जुना, कर्मासंबंधी संकल्प होण्याला मन हे हेतू आहे व तो कर्मसंकल्प वाचेचा दिवा लावतो, म्हणजे वाचेकडून बोलण्याची क्रिया करतो. मग वाचेची ती मशाल सर्व कर्माचा रस्ता दाखवते, तेव्हा कर्ता कर्तृत्वाच्या व्यापारात सापडतो. म्हणजे कर्ता कर्तृत्वबुद्धीने कर्म करू लागला असता त्याच्याकडे कर्तेपणा येतो. तेथे शरीरादी समुदाय शरीरादिकास हेतूच आहे. जसे लोखंडाची वस्तू लोखंडानेच तयार करावी, अथवा हे अर्जुना, तंतूच्या ताण्यामध्ये आडवा तंतू भरीला घातला असता तोच तंतू वस्त्र होतो. रत्नाचा आकार, पैलू वगैरे जसा रत्नानेच तयार केला जातो त्याप्रमाणे मन, वाचा आणि देह यांचे कर्म मन, वाचा वगैरे हेतूंकडून तयार होते. येथे शरीराधिक कारण तीच हेतू कशी होतात हे जाणावयाची जर कोणी इच्छा करीत असेल तर त्याने ऐकावे. सूर्याच्या प्रकाशाला कारण व हेतू जसा सूर्यच आहे, अथवा ऊसाचे एक कांडे जसे दुसऱ्या कांड्याच्या वाढीला हेतू असते, अथवा वाचेच्या देवतेचे सरस्वतीचे जेव्हा वर्णन करावयाचे असते तेव्हा वाचेचाच उपयोग करावा लागतो, अथवा वेदांचा मोठेपणा जसा वेदांनीच सांगावा त्याप्रमाणे शरीर, वाचा व मन ही सर्व कर्माची कारणे आहेत हे सर्वांस पक्के माहीत आहे. परंतु ही अधिष्ठानाधिकात येऊन गेल्यामुळे हेतूही होतात, यातही काही चूक नाही. आणि पूर्वी सांगितलेल्या देवादी पाच कारणांना शरीर, वाणी व मन या हेतूंची जोड मिळाली असता ज्या सर्व कर्माची उत्पत्ती होते ती कर्मे शास्त्राने मानलेल्या मार्गाला अनुसरून असतील तर तो न्यायमार्गच न्यायकर्माला हेतू होतो. ज्याप्रमाणे पावसाच्या पाण्याचा लोट सहजच भाताच्या शेतात शिरला तर तो शेतात जिरतो, परंतु त्याचा अतिशय उपयोग होतो. अथवा एखाद्या घरातून रागावून निघालेला मनुष्य अकस्मात द्वारकेच्या वाटेला लागला तर त्याला चालण्याचे श्रम होतील हे खरे, पण त्याचे चालणे व्यर्थ जाणार नाही. त्याप्रमाणे हेतू व कारण यांच्या मिलापाने जे आंधळे शास्त्राला न जाणून झालेले कर्म उत्पन्न होते त्याला शास्त्रादी दृष्टी प्राप्त झाली म्हणजे ते यथाशास्त्र झाले असता त्यावेळेस त्याला न्याय पुण्यकर्म असे म्हणतात. अथवा दूध वाढावयाची वेळ आली आणि तोच ते आपोआप उतास गेले, तोही दुधाचा खर्च झालाच, पण तो योग्य कारणाला खर्च झाला असे होत नाही. त्याप्रमाणे शास्त्राच्या सहाय्याशिवाय केलेले कर्म जर निष्फळ होत नसेल तर चोरीस गेलेले द्रव्य दानात जमा धरावे लागेल. म्हणजे चोरांनी लुटून नेलेले द्रव्य जसे दानात जमा होत नाही, तसे शास्त्राच्या सहाय्या वाचून केलेले कर्म सफल होत नाही. अर्जुना, 52 वर्णापलीकडे कोणता मंत्र आहे आणि 52 वर्णाचा उच्चार केल्याशिवाय कोणी मनुष्य राहिला आहे काय? परंतु अर्जुना, जोपर्यंत मंत्रांची हतवटी कळली नाही तोपर्यंत वाणीला मंत्रोच्चाराचे फल जसे प्राप्त होत नाही, त्याप्रमाणे कारण व हेतू यांच्या योगाने जे यदृच्छेने कर्म उत्पन्न होते ते कर्म जोपर्यंत शास्त्राच्या कासेला लागणार नाही, म्हणजे शास्त्राधाराने होणार नाही, तेव्हा देखील कर्म होतेच, परंतु ते कर्माचे योग्य होणे नव्हे. पहा, तो अन्याय्य मार्ग आहे व तो अन्याय कर्मालाच हेतू आहे असे समजावे. असे असताना असंस्कृत बुद्धी असल्यामुळे जो शुद्ध आत्म्यालाच कर्ता असे समजतो तो मूढ बुद्धी होय, त्याला काही यथार्थ ज्ञान समजत नाही. हे सत्कीर्तिवान अर्जुना, याप्रमाणे पाच कारणे असलेल्या कर्माला हे पाचही हेतू आहेत. तर आता या कर्माच्या कारणात व हेतूत आत्मा कोठे गोवला गेला आहे काय? ज्याप्रमाणे सूर्य दृश्य पदार्थ न होऊन डोळ्यांना व दृश्य पदार्थांना प्रकाशतो, कर्माचे कारण आणि कर्म न बनता कर्माचे प्रकाशन करतो. हे वीरश्रेष्ठ अर्जुना, असे पहा की आरशात पाहणारा हा जसा प्रतिबिंब व आरसा हे दोन्ही न होऊन या दोन्हीला प्रकाशतो, अथवा अर्जुना, सूर्य हा दिवस व रात्र न होता जशी दिवस व रात्र आपल्या अस्तित्वावर दाखवतो, त्याप्रमाणे आत्मा हा कर्म व कर्माचा कर्ता न होऊन त्या दोघांचे प्रकाशन करतो. परंतु देहाहंकाराच्या मोहाने ज्याच्या बुद्धीने देहच मी असा निश्चय केला आहे आणि ज्याला आत्म्याविषयी मध्यरात्र झाली आहे, ज्याच्या ठिकाणी आत्म्याच्या ज्ञानाविषयी पूर्ण अंधार आहे, ज्याने चैतन्य, ईश्वर व ब्रह्म यांना केवळ देहाच्याच मर्यादेत आणून ठेवले, याची आत्मा कर्ता आहे अशा प्रकारची दृढ समजूत होऊन बसते. आत्माच कर्म कर्ता आहे असाही त्याचा खरोखर निश्चय नसतो. तो देहच मी आहे असे समजावे व म्हणून सर्व कर्माचा कर्ता आपणच आहोत असे तो खरोखर मानतो. कारण कर्मातीत सर्व कर्मांना साक्षीभूत असा आत्मा मी आहे ही जी आपल्या खऱ्या स्वरूपाची हकीकत ती तो कानांनी कधी ऐकतच नाही. आपल्या अकर्तृत्व आत्मभावाची त्यास खबरही नसते. म्हणून असल्या समजुतीच्या माणसाने अपरिमित आत्म्याला देहानेच मोजावे. देश काल वस्तू परिच्छेदरहित आत्म्याला परिच्छिन्न अशा 3.5 हाताच्या देहाने मर्यादित करावे. यात नवलते काय? घुबड दिवसाला धडधडीत रात्र मानित नाही काय?
ज्याने आकाशातील खरा सूर्य केव्हाच पाहिला नाही तो डबक्यात पडलेले सूर्याचे प्रतिबिंब हाच खरा सूर्य म्हणून मानणार नाही काय? तो प्रतिबिंबित सूर्य खरा मानून मग डबक्याच्या उत्पत्तीने सूर्याला उत्पत्ती मानतो, त्या डबक्याच्या नाशाने सूर्याला नाश मानतो व त्या डबक्यातील पाण्याच्या हालचालीने सूर्य कापतो आहे असे मानतो. अर्जुना, झोपलेला पुरुष जेथेपर्यंत जागा झाला नाही तेथेपर्यंत स्वप्न सत्य मानले जाणे शक्य आहे. एकदा मनुष्य ही दोरी आहे असे न जाणून त्या दोरीला साप असे समजून भ्यायला तर त्यात आश्चर्य ते कोणते? डोळ्यांमध्ये जोपर्यंत विकार होत नाही तोपर्यंत चंद्र पिवळा असा दिसणार. मृगजळाचा पाहून हरिणांनी मोहित होऊ नये काय? त्याप्रमाणे जो शास्त्रांचा व गुरुच्या नावाने त्यांच्याकडून आलेला वाराही आपल्या गावच्या शिवेवर टेकू देत नाही, शास्त्र व गुरु यांना जो मुळीच मानत नाही व जो केवळ मूर्खपणाच्या जीवित्वाने जगला आहे, जसा ढगांचा वेग कोल्हा चंद्राच्या ठिकाणी मानतो, ढग पळत असताना चंद्र पळतो असे मानतो, तसा देहालाच तो आत्मा मानित असल्यामुळे त्याच्याकडून आत्म्याला देहाच्या जाळ्यात घातले जाते. तो आत्म्याच्या ठिकाणी देहाचे धर्म पाहतो. अर्जुना, मग तो जीव त्या म्हणण्याने देहरूपी तुरुंगात कर्माच्या पक्क्या गाठीने जखडला जातो. पहा की नळीवरील तो बापुडा राघू, त्याचे पंजे मोकळे असताही आपण बांधले गेलो आहोत असे त्यास वाटत नाही काय? म्हणून निर्मळ आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जो प्रकृतीने केलेल्या मिथ्या आरोप करतो तो कोट्यवधी कालपर्यंत कर्मातच गुंडाळलेला राहतो. आता वडवानल समुद्रात असून समुद्राचे पाणी त्याला स्पर्शही करू शकत नाही, त्याप्रमाणे कर्मामध्ये असूनही ज्याला कर्म स्पर्श करू शकत नाही, कर्मपाशाने बांधला जात नाही. वरील दृष्टांताप्रमाणे जो कर्मात असून कर्म करीत असून कर्मापासून वेगळेपणाने असतो तो खरोखर कोणत्या लक्षणाने जाणावा असे विचारशील तर सांगतो. कारण की ज्याप्रमाणे अंधारातील आपली वस्तू दिव्याच्या सहाय्याने पाहिली असता दिसते, त्याप्रमाणे मुक्त पुरुषाविषयी विचार केला असता आपलीच मुक्तता आपणास प्राप्त होते. अथवा पोलादाचा आरसा जसजसा घासावा तसतसे आपणास आपल्याला भेटता येते, म्हणजे आपले प्रतिबिंब आपणास अधिक स्वच्छ दिसते. अथवा ज्याप्रमाणे मीठ पाण्याला मिळाले असता पाणी होते, हे राहू दे, प्रतिबिंब जेव्हा उलटून पुन्हा बिंबाला पाहते तेव्हा पाण्याची क्रिया नाहीशी होऊन मूळचे प्रतिबिंब राहते. त्याप्रमाणे आपला हरवलेला आत्मभाव आपल्याला प्राप्त व्हावा अशी जर कोणाला इच्छा असेल तर संतांसंबंधीचा विचार केला असता तो आत्मभाव त्यास शोधित येतो. म्हणून नेहमी संतांचेच वर्णन करावे व संतांचेच वर्णन ऐकावे.
तर कर्मात असून बऱ्या वाईट कर्माने लिप्त होत नाही. ते कसे? तर ज्याप्रमाणे कातडीच्या डोळ्याच्या कातड्यात दृष्टी असून ती त्याने लिप्त होत नाही, त्याप्रमाणे जो सर्व कर्माच्या बंधनापासून मुक्त झाला आहे त्याचे स्वरूप आता विचाराचा बाहू उभारून सांगतो पहा. ज्याचे ठिकाणी मी कर्म करता हा अहंकार नाही, ज्याची बुद्धी अलिप्त असते, त्याने जरी या सर्व जगताला मारले तरी तो कोणालाही मारीत नाही, घात केल्याच्या पातकाने बद्ध होत नाहीत. तर जागे असलेल्या अर्जुना, अविद्यारूपी निद्रेमध्ये विश्वरूपी स्वप्नाचा व्यवहार अनुभव जो अनादिकालापासून भोगीत होता म्हणजे करीत होता, त्यास महावाक्याच्या उपदेशाच्या शब्दांनी हाक मारून मग आपल्या कृपेच्या सामर्थ्याने गुरूंनी त्याचे मस्तकावर हात ठेवला. असेच नव्हे तर त्यास थापटून जागे केले. अर्जुना, त्या क्षणी विश्वरूप स्वप्नासह ती मायारूपी निद्रा टाकून देऊन जो अद्वयानंदपणे सहज जागा झाला, म्हणजे मी अद्वयानंद रूप आहे अशा मूळच्या आठवणीवर आला, त्यावेळी मृगजळाचे नेहमी एकसारखे दिसणारे पूर चंद्रकिरणे फाकता क्षणीच ज्याप्रमाणे नाहीसे होतात, अथवा बालपण निघून गेल्यावर बागुलबुवाला जसे बळ राहत नाही किंवा लाकूड जळाल्यावर जसा स्वयंपाक होत नाही अथवा जागृती आल्यावर नंतर स्वप्न जसे दृष्टीला दिसत नाही, त्याप्रमाणे अर्जुना त्याला मी व माझे हे उरत नाही. मग सूर्य अंधाराकरता वाटेल त्या भुयारात प्रवेश करो, परंतु तो अंधार जसा सूर्याच्या वाट्यास येतच नाही, त्याप्रमाणे जो आत्मभावाने व्यापला गेला आहे तो ज्या त्या दृश्य पदार्थाला पाहिल तो दृश्य पदार्थ द्रष्टेपणासह त्याचेच रूप होत जातो. ज्याप्रमाणे अग्नी ज्या पदार्थाला लागतो तो पदार्थ अंगाने अग्नीच झाल्यावर मग जाळणारा व जळणारे असा भेद शिल्लक राहत नाही, त्याप्रमाणे आत्म्याहून भिन्न भासणारे जे कर्म, त्या कर्मामुळे आत्म्यावर जो कर्तेपणाचा आरोप आला होता तो आरोप गेल्यावर जे काही बाही शब्दांनी अमुक आहे असे न सांगता येण्याजोगे उरते, त्या आत्मस्थितीचा जो राजा आहे तो मग या देहाला आपले ठिकाण असे समजेल काय? तो मी देह असे मानील काय? प्रलयकालच्या पाण्याची भरती आपण एक आहोत असे आपल्याला मानील काय? अर्जुना, त्याप्रमाणे ती पूर्ण अहंता सर्व ठिकाणी मीच भरलेला आहे अशी व्यापक अहंता देहभावाने आवरली जाईल काय? जगाचे प्रकाशन करणारे सूर्याचा व्यापक प्रकाश सूर्याचे बिंब जितके असते तितका मर्यादित होईल काय? ताक घुसळून लोणी काढल्यावर पुन्हा ते ताकात घातले असता ते लोणी ताकात अलिप्तपणाने असल्यामुळे त्या ताकात मिसळेल काय? अथवा हे वीरश्रेष्ठ अर्जुना, काष्टापासून अग्नी वेगळा केल्यावर तो पुन्हा पेटीत कोंबून ठेवल्यास राहील काय? अथवा रात्रीच्या पोटातून बाहेर निघालेला सूर्य तो रात्र अशी गोष्ट तरी ऐकेल काय? त्याप्रमाणे ज्ञात्यासह संपूर्ण ज्ञेय जो गिळून बसला आहे, हे ज्याच्या अनुभवात नाहीसे झाले आहे, त्याला मी देह अशी अहंता कोठून असणार? आणि आकाशाने जेथून जेथे जावे तेथे ते आकाश भरलेलेच असते, कारण ते आकाश स्वभावतः सर्वत्र गच्च भरून राहिले आहे. त्याप्रमाणे ज्याने जे काही कर्म करावयाचे असते ते कर्म स्वभावतः त्याचेच रूप आहे. मग कोणत्या कर्माने त्याला कर्तेपणाने गुंडाळावे, म्हणजे कोणत्या कर्मसंबंधाचा त्याने आपणाकडे कर्तेपणा घ्यावा, कारण त्याला कर्म हे आपल्या स्वरूपाहून वेगळे उरले नाही. आकाशाशिवाय जशी कोठे रिकामी जागा नाही, अथवा समुद्राला जसा प्रवाह नाही, अथवा ध्रुवाला जशी आपली जागा सोडून जाणे माहीत नाही, त्याप्रमाणे त्याची स्थिती झाली. याप्रमाणे देहाहंकाराचे असणे त्याच्या बोधात स्वरूपानुभवात बाधित झाले आहे. तरीपण जोपर्यंत देह आहे तोपर्यंत कर्मे आहेत, म्हणजे शरीर आहे तेथपर्यंत त्याच्या संघाताकडून कर्मे होतात. अर्जुना, वारा जरी वाहून थांबला तरी वाऱ्याने उत्पन्न झालेला कंप झाडाच्या ठिकाणी राहतो, अथवा करंडीतील कापूर जरी संपला तरी त्याचा वास राहतो. गाण्याचा समारंभ संपल्यावर गाण्याच्या रंगाचा मनावरील परिणाम जात नाही, अथवा जमिनीवर पाणी वाहून गेले तरी ओल राहते. अर्जुना, सूर्य मावळल्यावर देखील संध्याकाळच्या वेळेला सूर्याच्या ज्योतीचे तेज सहज दिसते. लक्ष भेदल्यावर देखील बाणात वेगाचा जोर शिल्लक राहिला आहे तेथपर्यंत बाण सारखा पुढे पुढे जातच राहतो. अथवा चाकावर मडके तयार झाले व ते कुंभाराने बाजूला काढले तरी आधीच्या फिरवण्याच्या गतीमुळे ते चाक फिरतच राहते. त्याप्रमाणे देहाभिमान गेल्यावर सुद्धा अर्जुना, देह ज्या स्वभावाने प्रारब्धाने झाला आहे ते प्रारब्ध देहाला आपोआप कर्म करावयास लावतेच. आपणास अमुक एक स्वप्न पडावे अशा संकल्पाशिवाय जसे आपणास स्वप्न पडते, अथवा अरण्यातील झाडे जशी न लावता उगवतात, अथवा ज्याप्रमाणे गंधर्वनगर कोणी तयार न करता आपोआप उत्पन्न होते, त्याप्रमाणे आत्म्याच्या व्यापाराशिवाय देहादी पाच कारणांकडून आपोआप कर्म मात्र होतात. प्रारब्ध संस्काराच्या शेषामुळे शरीर वाचादी हेतूसह देहादी पाच कारणांकडून अनेक प्रकारची कर्मे निर्माण होतात. मग त्या कर्मामध्ये सर्व जगाचा नाश हो अथवा दुसरे चांगले नवे जग उत्पन्न हो, परंतु चंद्रविकासी कमल कसे संकोचित होते व सूर्यविकासिनी कमल कसे उमलते, हे दोन्ही ज्याप्रमाणे सूर्य जाणत नाही, अथवा मेघातून विजेचा वर्षाव होऊन पृथ्वीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या होत, अथवा मेघ पर्जन्याची वृष्टी करून सगळे भूतळ हिरवेगार करून टाको, परंतु त्या दोहोंची जशी आकाशास खबरही नसते, त्याप्रमाणे जो देहातच देहाभिमानरहित स्थितीने असतो. अर्जुना, ज्याप्रमाणे जागा झालेला मनुष्य स्वप्न पाहत नाही, त्याप्रमाणे देहादिकाच्या कर्मांनी सृष्टी उत्पन्न झाली किंवा नाश पावली तरी देखील त्याला त्याची खबर नसते.
एरवी कातड्याच्या डोळ्यांनी स्थूल दृष्टीने जे त्याला देहधारी अशा बुद्धीने पाहतात ते खरोखर तो कर्म करणारा आहे असेच मानतात. गवताचे बुजगावणे करून जे शेताच्या बांधावर ठेवलेले असते ते बुजगावणे खरोखरच रखवालदार आहे असे कोल्हा मानित नाही काय? वेडा मनुष्य वस्त्र नेसलेला आहे की नागवा आहे हे लोकांनी येऊन जाणावयाचे अथवा युद्धात वीरश्री संचारलेल्या योद्ध्याच्या जखमा दुसऱ्यांनी मोजावयाचा त्याला जखमांची खबरही नसते. अथवा सती जावयास निघालेल्या परिव्रता स्त्रीचे भोग शृंगारादी सर्व लोक खरोखर पाहतात, परंतु त्या सती जाणाऱ्या स्त्रीस अग्नी, स्वतःचे शरीर अथवा लोक याचे भानही नसते. त्याप्रमाणे जो आत्मस्वरूपाच्या बोधाने जागा झालेला आहे आणि ज्याच्या दृश्य व द्रष्टा या दोन्ही सापेक्ष भावना नाहीशा झालेल्या आहेत तो आपल्या सर्व इंद्रियांनी काय केले हे जाणत नाही. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.